जय महाराष्ट्र सर्वांना. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे माझी लाडकी बहिणीचे जे फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आहेत ते कधी येणार आहे याचे उत्तर जे आहे ते आदिती तटकरे जे आहेत ते महिला आणि बालविकास मंत्री आहेत, तर यांनी काय केले की ट्विटच्या मार्फत दिलेलं आहे. तर याची तुम्हाला माहिती देणार आहे, शंभर टक्के तुम्हाला पैसे भेटणार आहे कधी याची त्यांनी माहिती दिलेली आहे. आता हे बघा, आदिती तटकरे यांचं काय केलं की हे ऑफिशियल ट्विटर हँडल आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सन्मान निधी जो आहे पंधराशे रुपये तो काय करणार की भेटणार आहे. आता याच्यामध्ये लिहिलेलं आहे यांनी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी हा महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिले जाणार आहे. याच्यामध्ये यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबी पूर्ण झाल्या असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र याच्यात काय केलं की निधी देण्यात येईल. याच्यामध्ये अजित पवार साहेब आहेत, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे आहेत, त्याच्यानंतर सी एम आहेत देवेंद्र फडणवीस यांना काय केलं की टॅग करण्यात आलेला आहे आणि इथं यांनी ही माहिती दिलेली आहे. बघा, पंधराशे रुपये सन्मान निधी आहे तो महिला दिनाच्या पूर्वसंध्या. आता महिला दिन जो आहे या महिन्याच्या आठ तारखेला आहे आणि त्याची पूर्वसंध्या जी आहे म्हणजे सात तारखेला तुम्हाला त्याचे पैसे भेटणार आहेत. तर ही या घडीची सर्वात मोठी बातमी होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त याच्यावर शेअर करा. धन्यवाद.